नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण साखर आंबा कशा पद्धतीने करायचा ते पाहणार आहोत. साखर आंबा करण्यासाठी मी इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे आणि ही कैरी अशी छान ताजी घेतलेली आहे आणि परिपक्व झालेली घेतलेली आहे, त्याच्यामुळे याचा किस छान भरपूर पडेल आणि वर्षभर टिकतो तो साखर आंबा. आणि ही कैरी थोडीशी आंबट कमी असते, त्याच्यामुळे याचा साखर आंबा पण खूप छान होतो. आता या कैऱ्या अर्धा तास पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या आहेत आणि याला असलेले देठ मी इथे काढून घेत आहे, म्हणजे याला जो चीक आहे तो पण निघून जाईल आणि पाण्यामध्ये बुडत ठेवल्याने उष्णता कमी होईल. त्याच्यानंतर कापडाने कोरड्या करून घेईल. कैऱ्या मी पाण्यामधून काढून घेतल्या आहे आणि याचे देठ पण काढून घेतलेले आहेत आणि आता कापडाने कोरड्या करून घ्यायच्या आहेत. सगळ्या अशा कैऱ्या मी पुसून घेते. इथे मी दीड किलो कैरी घेतलेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या कैऱ्या मी स्वच्छ पुसून घेते आणि कोरड्या करून घेते. आता इथे कैरी पुसून झाल्यानंतर आता याची वरची साल काढून घ्यायची आहे आणि घेताना कडक अशा कैऱ्या घ्यायच्या आहे आणि या कैऱ्याचा किस पण छान लांब लांब पडतो. साखर आंबा पण खूप छान दिसायला होतो आणि चवीला पण छान होतो. सगळ्या कैऱ्या मी किसणीवरती याचा किस करून घेते आहे आणि ज्या भागाने जाडी छिद्र आहे त्या बाजूनी हा किस करायचा आहे.
अशाच पद्धतीने सगळ्या कैऱ्यांचा मी इथे किस करून घेतलेला आहे. हा असा झालेला आहे आणि खूप छान असा लांब लांब पडलेला आहे. आता इथे पूर्ण किसून झालेल्या आहेत कैऱ्या आणि एवढा किस झालेला आहे आणि छान सुट सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. आता आपण साखर आंबा करायला घेऊ. त्याच्यासाठी मी जाड कढई घेतलेली आहे. जाड कढई किंवा पातेल्यामध्ये आपण हा साखर आंबा करू शकतो, म्हणजे खालून लागणार नाही. आता कढईमध्ये मी इथे दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आता किस घालून घेऊ आणि हा किस आता तुपावरती थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. पाच मिनटं तरी मी याला याचा रंग बदलेस तो पलटवून घेते. इथे मी आता बारीक गॅसवरती पाच ते सात मिनटं हा किस छान परतवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये साखर घालूया. हा माझा एक किलो किस झालेला आहे. मी आता याच्यामध्ये पाऊण किलोच्या जवळपास साखर घालते. आपण साखरेचं प्रमाण कमी जास्त आपापल्या आवडीनुसार करू शकतो. ज्यांना गोड पाहिजे असेल त्यांनी जास्त साखर घालायची, ज्यांना आंबट थोडासा आंबट हवा असेल त्यांनी थोडी कमी साखर घालायची. म्हणजे आंबट गोड असा हा साखर आंबा छान तयार होतो. इथे मी आता पाऊण किलो साखर घालून घेत आहे. थोडी थोडी करत घालते. हळूहळू साखरेला आणि कैरीला पण पाणी सुटणार आहे. हा अशा पद्धतीने केलेला साखर आंबा हा दोन वर्षापर्यंत आरामात टिकतो, फ्रीजमध्ये छान राहतो. इथे आता मी एक छोटासा दालचिनीचा तुकडा याच्यामध्ये घालत आहे आणि पाच सहा लवंगा इथे घेतलेल्या आहेत, त्या घालून घेतलेल्या आहेत. आणि आता हळूहळू साखर विरघळत आहे.
मूठभर मीठ घातलेलं आहे, याने छान चव येईल. आता इथे पाणी सुटलेलं आहे, साखर विरघळलेली आहे आणि आता बारीक गॅसवरती छान साखर आंबा होऊ दे द्यायचा आहे. आता इथे साखर आंबा छान तयार झालेला आहे आणि मी गॅस बंद करून गार करून घेतलेला आहे. आणि थंड झाल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही छान घट्ट आलेला आहे, पूर्ण घट्ट असा साखर आंबा झालेला आहे. असा साखर आंबा करून आपण हवाबंद बरणीमध्ये साठवून वर्षभर छान टिकवू शकतो. खूप सुंदर असा हा रंग पण आलेला आहे. आंबट गोड चवीचा छान साखर आंबा तयार झालेला आहे आणि वर्षभर टिकतो हा, फ्रीजमध्ये छान राहतो आणि चपातीसोबत ब्रेडसोबत आपण जामसारखा याचा वापर करून मुलांना देऊ शकतो. टिफिनमध्ये पण आपण देऊ शकतो आणि खूप छान चव याची झालेली आहे आणि दिसायला पण सुंदर झालेला आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.